राम राम मंडळी, जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपल्या दिवसाची सुरुवात एक तर मंदिरापासून होते, नाही तर जिमपासून होते. पण मंदिरावर आपण जातोच. मग आज जिमकडे गेलो आधी, नंतर मंदिरावर गेलो. मंदिरावर आल्यानंतर इथं गणू शेठचा एक व्हिडिओ काढला. ते बघितलं, मग इथं हा एक मोठा माणूस आलेला होता, तो त्याचा मोबाईल चार्जिंग लावायला आला होता. मी बघितलं, थोडा हसू आलं, म्हटलं बघ भाऊ, तुला पण दाखवतो ब्लॉगमध्ये. नंतर आम्ही घेतलो खंडोबारायाचे दर्शन घेण्यासाठी. तसं तर आम्ही आता दररोज जाऊ. मग सचिन पाटील, मी आणि गणेश गवळे तिघांनी खंडेरायांचे दर्शन घेतले. आणि काल जी यात्रा भरलेली नव्हती, तर मग तुम्ही आज बघू शकता मोठ्या प्रमाणात यात्रा पण भरलेली आणि हा आज पाळणे पण लागलेले. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपल्या ब्लॉगमध्ये आपण चांगल्या गोष्टींची दखल नेहमी घेतच असतो. त्याचप्रमाणे ऋषीबाबा फाउंडेशन यांच्यामार्फत यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी पाणपोईची व्यवस्था केलेली आहे. आणि अशा प्रकारचे उपक्रम ज्या ठिकाणी राबवले जातात ना मित्रांनो, त्या ठिकाणी आपण आवर्जून जातो, बोलवलं नसेल तरी. तर अशा प्रकारे मित्रांनो, जोपर्यंत यात्रा संपत नाही तोपर्यंत पाणपोईची सुविधा ही सुरूच राहील. तसा तर ऋषीवर प्रेम करणारा हा असंख्य मित्रपरिवार आहे, पण जे कोणी उपस्थित होते त्यांचे मनापासून आभार. आता पुढचे आठ दिवस इथला पूर्ण कारभार ऋषीचा मित्रपरिवार आणि स्काउट गाईड विभाग नगरदेवळा हेच बघणार आहेत, तरी सर्वांनी सहकार्य करावे. मग पाणीपोईची ओपनिंग झाल्यानंतर मी आलो घरी. घरी येऊन बघतो तर ट्युशनला आलेले जे कार्यकर्ते होते त्यांनी न सांगता अंगण चकाचक जाळून टाकलेलं होतं. मग जेवण करून बाहेर निघालोच, तेवढ्यात बघतो तर मंदिराचं कलरिंगचं काम फायनल झालेलं होतं, एक नंबर दिसत होतं. म्हटलं दोन तीन दिवसापासून काही रील शूट केला नाहीये. मग लक्ष्मीनारायण मंदिरकडे गेलो, तिकडे जाऊन एक रील शूट केला नन्याचा, त्याच्यामधला सीन एकदम तुफान आलेला आहे. हे सगळं आवरल्यानंतर गेलो घरी, घरी जाऊन झोपून घेतलं. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
जय श्रीराम.